माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर सहा हजार सातशे पन्नास मतं कमी केले. कमी केल्यानंतर मी त्यांना सांगितलं की बा हे मतं जे आहे कमी केले, याचा हे मतं एनरोल कोणी केले होते? ते म्हणे ऑनलाईन एनरोल झाले. मग ऑनलाईन एनरोल झाले तर कोणी ऑनलाईन तर कोणी भूत तर एनरोल करत नाही ना, मग तो ऑनलाईन एनरोल नाव कुठं आहे? मग त्याची तहसीलदार राजू यांनी पोलीसमध्ये एफ आय आर नोंदवला. एफ आय आर नोंदवल्यानंतर त्यांनी अजूनही ऑपरेशन संध्या प्रसाद केली. परवा एस पीला आम्ही भेटलो, ते म्हणे कुठले तरी त्याने एक शब्द वापरला की तो निवडणूक आयोगाने आम्हाला अजून दिला नाही. तर माझं म्हणणं असं आहे की जो निवडणूक आयोग जो आहे तोच हे बदमाशी करून आलेला आहे. माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वीस हजार मतं वाढले होते, वीस पैकी सहा हजार मतं त्यांनी कमी केले, म्हणजे अकरा बारा हजार मतं राहिलेच नाही शिल्लक. त्या बारा हजार पैकी तीन हजार तो निवडून आला. तसंच या लोकसभा क्षेत्रामध्ये सुद्धा जिल्ह्यामध्ये सत्तावन्न हजार मतं वाढले, परंतु प्रतिभाताई धानोरकरच्या विधान लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये पन्नास हजार वाढले. वडेट्टीवारच्या मतदारसंघात फक्त तीन हजार वाढले, तिकडे चिमूरमध्ये फक्त चार हजार वाढले. म्हणजे आमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पन्नास हजार मतं वाढले, पन्नास हजार मतं. हो, हा जो घोळ आहे आता तो परवा तुम्हाला इथला घुगुसमधला तुम्हाला घोळ मिळाला, तर असा सगळीकडे घोळ झाला असेल. हे जे भूत फिरले निवडणुकीच्या दिवशी एकोणीस तारखेला, आम्ही तर अनेक ठिकाणी पकडले. गोंडपिपरी पोलीस स्टेशनमध्ये त्या कमांडो पकडल्या, महिला कमांडो, ज्योतीला पकडले महिला कमांडो, गडचांदूरला ऍक्च्युअली एकसष्ट लाख रुपये पकडून पूर्ण रात्रभर आमचे कार्यकर्ते थांबले. निवडणूक आयोगाचे लोक आले, ते पैसे अजूनही जमा आहे, त्याच्यावर एफ आय आर नोंदवला, तो एफ आय आर त्याने एन सी केला, कुठलीच कारवाई झाली नाहीये. याचा अर्थ असा होतो की राहुल गांधी जे करून आलेला आहे ते सगळं सत्य आहे आणि निवडणूक आयोग कुठेतरी मॅनेज होता, तेव्हा त्यांच्या एवढ्या जागा आल्या. अहो मला सांगा, ऐंशी जागा लढणारा एकनाथ शिंदे साठ जागा आणतो, त्याचप्रमाणे अजित पवार सुद्धा साठ जागा लढणारा म्हणजे पंचेचाळीस जागा आणतो. म्हणजे हे इतकं इतकं पर्सेंटेज कधी एकोणीसशे बावन्न सुद्धा नाही आलं काँग्रेसला. याचा विचार तुम्ही केला पाहिजे. हे सगळा घोळ आहे आणि आमचे नेते राहुल गांधी जे करून आलेले आहेत त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा चैतन्य निर्माण झालं. ते परवा बघितलं झालं की चंद्रपूर शहरामधील जी मशाल यात्रा जर निघाली, स्वयंभू लोक आले, स्वयंभू महिला कितीतरी होत्या. आणि आता या याच्यामुळे, या चोरीच्या मतदानामुळे लोकांमध्ये जागरूक झालेली आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिकेमध्ये आता आम्ही घरोघरी जाणार आहोत, मताचं व्हेरिफिकेशन करणार आहोत. जिथे जिथे बोगस मतं आढळतील ते मतं आम्ही रिमूव्ह करणार आहोत.